राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आमची ड्युटी कपाशीच्या बारण्यावी. 1.5 महिन्याचा पीक झालं आहे आता. रोग नाही, राय नाही, काय नाही. फवारण्या केल्या 2 आणि 10-26-26 टाकले. आता पावसाच्या पाळ्या होत्यात मधून अधून, लागन सोयीला विषय. आणि यंदा 4 रुपये जास्त मिळेल अशा अपेक्षा आहे, कारण दिवाळीच्या आसपास मताची भीक मागायला लोक येणार आहेत आपल्याकडं. आणि मग मिळेन आज यंदा थोडं बरं होईन. आता तर वर वरचा बी चांगला पावला आहे आणि 4 पैसे शेतकऱ्याच्या घरात आलं तर काय दुःख वाटायचं कारण नाही. आजची जी स्टोरी आहे या स्टोरीकडे आपण जाऊ. फरहान अख्तर. आता हा जो फरहान अख्तर हा नट आहे आणि तो अभिनय करतो. आता या अभिनय क्षेत्रात तुम्हाला सांगतो, विषय असा आहे की जी जुनी खोंड आहेत किंवा डरे डुरे म्हणतात त्याला, ही जुना प्रसिद्धी असती, 5, 50, 100 चित्रपट असतात, बखळ पैसा असतो. ह्यो नवीनला आहे ना दहाबितो, तुम्हाला सांगतो. नवीन येणार नट आहे ना, आणि त्याचं ज्वलंत उदाहरण सुशांत सिंग राजपूत. इतका टॅलेंटेड पोरगा होता, अख्खा देश हळहळला. पण सुशांत सिंग राजपूत चा मर्डर होता का सुसाईड होतं हे अजून सिद्ध नाही. माझं तर स्पष्ट मत आहे, तो एक प्री प्लॅन मर्डर होता, तुम्हाला सांगतो. पण आता कसं आहे, गरिबाचं कोण लक्षात घेतं, पण ते जर चांगल्या प्रकारे त्याचा केसचा जर म्हणजे पाठपुरावा केला ना तर निघू शकतं बाहेर. विषय असा आहे, अशा प्रकारचा हा नट फरहान अख्तर किंवा आपलं दापाचं पिक्चर केला असत्यान किंवा काय, फरहान अख्तर सगळ्याला माहिती आहे. पण त्याचा आवाज मला आवडायचा. आवाज त्याचा वेगळाच एक, राणी मुखर्जीचा आवाज कसा आहे, एक वेगळीच कडकपणा आहे त्याच्यामध्ये, वेगळेपणा आहे. तसा फरहान अख्तर त्याचा आवाजात वेगळेपणा आहे. त्या आता एखादा पिक्चर हिट झाला तरी काही कोट रुपये मिळतात, 5 कोट 7 कोट. ती ही कसं आहे, मोठ्याचं गणित लय आवड आहे बरं का, ही मोठ्याच सांगतोय तुम्हाला मी. ह्या माणसाने काय केलं, एक कंपनी टाकली. त्या कंपनीचं नाव बी ब्लंट कंपनी. आता हे बी ब्लंट हायफाय इमारत, सगळ्या नुसत्या काचात, आधाराच्या उघडला की सगळं गार एसीची हवा. हा मोठ्याचं सगळंच मोठं ध्यानात ठेवा. तिथं आत गेलं की आपल्या भाषेत सांगायचं, ग्रामीण भाषेत ना, हेअर कटिंग सलून, ती कटिंगवालं होतं कंपनी. त्या ठिकाणी दाढी कटिंग 5-5 हजार रुपयाला केली जाते. ती मला खोटं वाटन, पण एखाद्या दिवशी सहज मुंबई बघायला जा, स्वप्नांचं शहर आहे मुंबई, लय नुसतं बघायचं शहर आहे. आपण काय तिथं ताजमध्ये जाऊन चहा बी नाही घेऊ शकत, कारण आपल्या डोक्याच्या बाहेरचं असतं. पण ती लय गोष्टी वेगवेगळ्या असतात, तुम्हाला उलगाडून इसकाटून सांगतो मी. आता ह्या कंपनीमध्ये कीर्ती व्यास नावाची HR manager आहे. लय मोठी पोस्ट आहे HR manager म्हणजे. म्हणजे पोरगी किती टॅलेंट असेल. त्या पोरीला राहायला ती ग्रँट रोड, आता ग्रँट रोड झालं, अंधेरी झालं, हा सगळा स्टँडर्ड आणि कोट्यवधी लोकांचा एरिया आहे, ध्यानात ठेवा. काय काय एरिया तर नटनटा जिथं राहतात किंवा क्रिकेटपटू जिथं राहतात ना, तिथं सर्वसामान्य माणसाला एंट्री नाही, रिक्षा नाही आत जाऊन देत, तर डायरेक्ट बंद. हा, ती त्यांची दुनियाच वेगळी. म्हणजे दुनिया पैसे वालो की, दिल वालो की नाही, पैसे वालो की, असं म्हणतात, ती खरं आहे. तर त्या ठिकाणी ती राहायची एका फ्लॅटमध्ये ग्रँट रोडला. शिवाय तिच्या घरी आई वडील, एक भाऊ आणि आजी. त्या आजीचा त्या पोरीवर भयंकर जीव. ते काय आजीचं आता तुम्ही सुद्धा तुम्हाला सांगतोय, कोणत्या वयात असा, पण तुमचा शेवटचा मित्र हा तुमचा नातू असणार आहे. हा आजोबा नातवाचं जे प्रेम आहे ना, जगात एक नंबरचं प्रेम. आणि तो तुमचा तो मित्र, त्या मित्राची सोबत करायची आणि ह्या जगातून आपण तोंड असून जायचं. हा विषय सरळ सरळ आहे. त्याच्यामुळं त्या आजीचं मरणाचं जीव आहे कीर्तीवर. कीर्ती पोरगी टॅलेंटेड एकदम, HR manager म्हणजे सोपी पोस्ट नाही, 70-80 हजार पगार असतो. आणि ती ज्या बी ब्लांट कंपनीत कामाला होती, त्या कंपनीमध्ये अजून दोघं जण कामाला होती. म्हणजे बरीच लोकं होती, पण दोन दोन विशेष महत्त्वाचं सांगतो तुम्हाला. एक होता पुरुष सिद्धेश ताम्हणकर. हा सिद्धेश ताम्हणकर मुंबईतील भुईवाडा या ठिकाणी राहणार आहे आणि तो अकाउंटर आहे, म्हणजे हिशोब बिशोब तपासायचं, त्या लॅपटॉपवर बटणं दाबायची, तसला कार्यक्रम तो करत असतो. आणि त्याला पगार 26,000. कसं ते जितके तुमचे अनुभव आणि जितकं तुमचं शिक्षण, त्या प्रमाणात तुमची नोकरी आणि त्या प्रमाणात पैसे, ही सिस्टीम ठरलेली आहे, असा विषय. आता हा अकाउंटंट होता आणि त्याच ठिकाणी खुशी म्हणून अजून एक बाई राहायला आहे. बाई म्हणजे थोराड बाई. थोराड म्हणजे कसं 42, 40च्या पुढच्या थोराड, 42 वर्षाची. पण ती सिटीत कसं असतं, ती बाई पार 50ची जरी झाली तरी ती ब्रेशर घालणार, ती सुरकुती आहेत ते अशा हायफाय ह्यांनी 700-700, 1000-1000 रुपयाचा मेकअप असतो, 3000चा बी 5000चा मेकअप असतो, ध्यानात ठेवा. हा, आणि ती एकदम गुळगुळीत चकास बाथरूम घ्या ना, आपण म्हैस आता आमची तर 150 रुपये म्हैस बादरायला, तसं ती बाया पण बाथरूम घेत्या, सगळ्या अंगावरची केस बारीक लव बिव आहे ना, सगळं टोटल बाजारत्यात. आणि त्याचं ती 5-5, 7-7 हजार रुपये देतात. ती खेळ लय वेगळा आहे, तुम्हाला कळायच नाही लगेच. त्याचं उद्दिष्ट असं असतं आणि त्याच्यावर सेंट मारणार वेगवेगळा. हा, आता प्रत्येक ठिकाणचा सेंट निघालेला आहे, ध्यानात ठेवा. ही तुम्हाला माहीत नसलं तर मी सांगून सांगतो तुम्हाला, प्रत्येक ठिकाणचा सेंट निघाला आहे, कुठं कुठं मारायचं तुम्हाला माहिती आहे सगळं, कारण वास नाही आला पाहिजे. आणि ही जी संस्कृती टोटल अमेरिकेतली आली इथं, ध्यानात ठेवा. ती आता सिटीत आहे, ग्रामीण भागात त्याचं लोन पोचलेलं नाही. ग्रामीण भागात फक्त सध्या मलम लावायचा, आपला फेऱ्यान लावली आणि त्याच्यावर पॉन्ड्स हाणायची, बस एवढ्या पुरतं मर्यादित आहे. पण तिकडं कार्यक्रम लय वेगळा चाललेला आहे. आणि मग ती 42 वर्षाची कीर्ती, पण महाकामांध बाई. कामांध कशी म्हणायची, की अफेअरवर विश्वास असणारी. अफेअर म्हणजे काय, एक असून दुसरा, तिसरा, चौथा, वेगवेगळे ट्राय करणे. आणि शक्यतो हे 42 वर्षाची महिला इतकी नीच होती की तिला असा तिच्या एजचा किंवा 35च्या पुढला नाही, थोडा नवाट पाहिजे, अशा प्रकारची भंगारबाई. आणि ह्या बाईचं लफडं जमलं ह्या सिद्धेश ताम्हणकर बरोबर. आता तिची जी पोस्ट होती ती काही कमी नव्हती. तिची जी पोस्ट होती ती प्रशिक्षक म्हणून सलूनमध्ये कामाला होती. सलूनमध्ये बोवाया कशा कातरायच्या, किती कातरायच्या, ती नाजूक काम राहते सगळं टोटल. हां, ती कटिंग कशी करायची, हेअर कटिंग करायची, केस कुठले काढायचे, किती काढायचे, कसे काढायचे, आणि बगलातली केस वडायची, काढायची, ह्या सगळ्याचे हजार हजार रुपये रेट आहे बरं का, सोपं नाही. आपल्याकडं ऊसतोड कामगार असन, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तोडला, 1 टन ऊस तोडला तर त्याला 250 रुपये मिळतात. तुम्हाला खरं सांगतो, अख्खा कष्टाचा पैसा. हे आपल्या आणि त्यांच्या लय मोठा जमीन आसमानाचा फरक आहे. हां, 500 रुपये नोट असेल तर आपण मोडताना 10 वेळा विचार करतो, पण त्यांचं कसं आहे, ते मोबाईलमधून सोडतात का, आवक आहे तेवढी महाराज, आवक असली की जावक असतीच, ती मोठ्याचं सगळंच मोठं. आता हिने काय केलं, ही जी 42 वर्षाची खुशी नावाची महिला आहे, ही प्रशिक्षक म्हणून तिथं कामाला होती, तिला 60,000 पगार होता, असणारच. सगळं कसं व्यवस्थित चाललं होतं. आता विषय हे अनैतिक संबंध चाललं होतं, पण त्या अनैतिक संबंधाची नोंद ही वर घेतली गेली. कसं की हे लफडं चाललंय, ऑलरेडी जी घटना घडली त्या ह्या घटनेचा आणि ह्या लफड्याचा तसा संबंध नाही, तरी पण लफडं आहेच, काहीतरी झालं पाहिजे म्हणून वर नोंद घेतली गेली की यांना याच्यातलं कुणीतरी उचला आणि कुणीतरी कायमचा आत टाकून द्या, अशा हिशोबाने काहीतरी घडणार होतं. आणि आपण म्हणजे बावले आहेत फक्त, करता करविता ते त्यांच्या अनैतिक संबंधाचा शेवट लवकरच होणार होता. आणि ही लोकं म्हणजे काय साधी फिरत नाहीत, ती आतमध्ये AC, कारमध्ये AC, लिफ्टमध्ये AC, घरात AC, फक्त ती संडासात गेल्यावर AC नसेल असं माझा अंदाज आहे बरं का. मला माहिती, तिथं जर गरम आलं तिथं सुद्धा बसवाय बसल्यात. मोठ्या लोकांचं सगळंच मोठं. ही लफडं चालू असताना हा सिद्धेश 26 वर्ष वयाचा आणि ती जी खुशी आहे ती 42 वर्षाची चालू होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे इतके असे खुलेआम करायचे की त्या ऑफिस स्टॉपला सुद्धा सगळं माहीत होतं. असू दे, आपल्याला काही घेणं देणं नाही. आता विषय असा झाला, त्याला अकाउंटंट म्हणून जो सिद्धेश ताम्हणकर होता, त्या सिद्धेश तामणकरच्या त्या कामात असंख्य चुका. कारण कदाचित त्या बाई ते इतकं रुगूर पडला असन आणि बाईने अनेक जणांचा कार्यक्रम केला याचा का लावायचा असन, ते होत्यात हो, फक्त कारण माग राहतं, बरोबर होतं काय व्हायचं ती. त्या सिद्धेश तामणकरच्या अकाउंटमध्ये चुका व्हायला, थोडासा त्यात भ्रष्टाचार बी व्हायला लागला, पैशाचा अपहार व्हायला लागला.
हे एक HR आणि एक मॅनेजर म्हणून ही जी कीर्ती व्यास आहे, त्या कीर्ती व्यास, आपण थंबनेलला फोटो कीर्ती व्यासचा लावलेला आहे, त्या कीर्ती व्यासच्या हे लक्षात आलं की हे चुकीचं आहे. एकदा इंटिमेशन म्हणजे सांगून पाहिलं, नाही ऐकलं. दुसऱ्यांदा सांगितलं, तिसऱ्या वेळेस ती HR त्याकडे ती डायरेक्ट तिला त्या तामणकरला नोटीस काढली. नोटीस कशी काढली की सदर एवढा जो भ्रष्टाचार झाला आहे का ह्याचं उत्तर देणे, कारण तिला बी शेवटी मालकाला सांगणं आहे ना, ती तिच्या कामाशी परफेक्ट होती. उत्तर देणे नाही तर डायरेक्ट आउट, 30 तारखेला रिझाईन, म्हणजे तो काढून टाकण्यात येणार आहे. HRला ते अधिकार HR मॅनेजरला असतात. ह्याची तर अक्कल बंद झाली का मला ह्याचं, मला 4 वर्ष सर्व्हिस केली, 5 वर्ष झाल्या मी माझा पगार वाढन, मला बढती मिळन, असं करू नका विनंती केली. ती म्हणली नाही, रूल म्हणजे रूल, त्याच्यात बदल होणार नाही, तू उत्तर दे, उत्तर दे. ह्याने काय उत्तर द्या ना, हा पुरा गुतला होता कारण हा भ्रष्टाचारीच होता. मग यांनी याचं जे सामान आहे ती सिद्धेश नाव आहे ह्याचं तामणकरचं, आणि खुशी हे जे 42 वर्षाचं सामान आहे त्या सामानाला म्हणला हिचा आपण काटा काढायचा, हिचा बंदोबस्त करायचा, हिला मारून टाकायचं, तेव्हा माझी नोकरी सलामत राहील. आणि आपण शिकलेले आहे, आपण श्रीमंत आहे, आपण सहज या कायद्याच्या कचाट्यातून बाहेर निघू शकतो. आता त्यांनी ठरवल्यानंतर तारीख उजाडली 16 मार्च 2018. ह्या दिवशी इकोस्पोर्ट फोर्डची गाडी, फोर्ड गेली निघून आता, इकोस्पोर्टच्या फोर्डच्या कार घेऊ नका, वर्षा 2 वर्षांनी स्पेअर पार्ट मिळणार नाहीत तुमच्या फायद्यासाठी, ती गेली निघून. आता ती इकोस्पोर्ट कार चालवायला स्वतः ती ही बसली, खुशी बसली, निघाले. सकाळच्या पारी ती ज्यावेळेस अंधेरीला ते ऑफिस होतं, अंधेरीला कामाला यायची, त्या ठिकाणी ग्रँट रोडवरून अंधेरी त्यांनी पिकअप केली, तिला गाडीत बसवली पाठीमागं, तिच्या शेजारी बसला हा तामणकर आणि पुढं चालवायला खुशी. निम्म्या रस्त्यात आले, गाडी थोडी साईडला घेतली झाडाच्या कडाला त्यांनी, आणि त्यावेळेस खुशीने याच्याकडं पाहिलं, ह्याने म्हणला ते तुम्ही आज माझे नोटीस रद्द करणार आहे का नाही? म्हणले अजिबात करणार नाही. असं म्हणल्याबरोबर त्यांनी दोन हातांनी आणि ह्या अंगठ्याचा दाब देऊन तिथं नरडं दाबायला सुरुवात केली. आता ती वेळ अशी होती, ह्या माणसाचा जीव आहे ना, माणूस 50 60 70 किलोचा असून द्या, त्या स्त्रीचं वजन 50 असून द्या, 55 असून द्या, माणसाचा जीव हा काही एकाएकी जात नाही. माणसाचा जीव लय भयंकर. गळा दाबायला सुरुवात केल्याच्या नंतर तिचा प्रतिकार आहे. आणि स्त्री, आपण म्हणतो स्त्री, स्त्रियांचं स्वातंत्र्य, स्त्री मुक्ती, आमकं स्त्रियांच्या अन्याय बी होत्यात, सगळं सगळं.
स्त्रियांच्या पहिला जर अन्याय कुणी केला असेल ना, तर तो निसर्गाने केला असं माझं स्पष्ट मत आहे. याचं कारण सांगतो तुम्हाला. स्त्रीला ताकद कमी दिली, कमीत कमी पुरुषापेक्षा, पुरुषाची 100% ना, स्त्रीला एक 70% ताकद द्यायला पाहिजे होती. स्त्रीला 30% ताकद दिली, पुरुषाला 100% दिली त्या ताकदीच्या हिशोबात मोजलं तर. त्याच्यामुळं बऱ्याच ठिकाणी पुरुषांनी जर हल्ला केला, स्त्री त्याच्यातून वाचू शकत नाही. हे म्हणजे वस्तुस्थिती आहे. आणि स्त्रियांना वाचायचं असेल, मिरची स्प्रे म्हणून एक नंबर स्प्रे निघाला आहे. प्रत्येक मुलीच्या आणि तरुणीच्या कामावर जाणाऱ्या त्या पर्समध्ये तो असला पाहिजे, असं स्पष्ट माझं मत आहे. जाऊन द्या 100-200 एखाद्या दिवशी खर्च आपला, केक नका वडापाव ह्याचा घेऊ तुम्ही, केक नका घेऊ वाढदिवसाचा, पण स्प्रे मात्र मिरची स्प्रे ठेवा, फार पॉवरफुल आहे तुम्हाला सांगतो. तुम्हाला त्या संरक्षणासाठी तो फायद्याचा येईल. आता ह्या घटनेमध्ये नरडं दाबा सुरुवात केल्यावर त्या कंडिशनमध्ये तिला अचानक मासिक पाळीचं ते दिवस भरले ते मासिक पाळी चालू झाली. मासिक पाळी हा स्त्रियांचा जीवनाचा अविभाज्य घटक असतो आणि ते स्त्रिया, बऱ्याचशा स्त्रिया अजूनही मासिक पाळीला वाईट, तुच्छ समजतात, स्वतःला अपवित्र समजतात. असं करू नका. ही पवित्रपणाचं लक्षण आहे, कारण मासिक पाळी ज्यांची रेग्युलर आणि परफेक्ट येते त्यांना निसर्ग मातृत्वाचं, आई बनण्याचं वरदान देतो. त्यामुळे स्त्रीच्या दृष्टीने हे वरदान आहे. ह्या स्वरूपाने त्याला घ्या, लय जास्त काय लय डोकं लावायचं काम नाही. मासिक पाळीमध्ये रक्तस्राव, नासकं घाणेरडं रक्त हे बाहेर टाकलं जातं शरीराच्या, आणि त्यांनी तिचं ते रक्त आहे ते शीटपासून खाली तिथं काही टिपके पडले. आता तिचा जीव गेला, जीव गेला, मासिक पाळीचं रक्त खाली पडलेलं. आणि तशा पिरियडमध्ये ते म्हणजे आता काय करायचं, हिथं मेली. हा तामणकरनी खुशीला ऑर्डर दिली, मी आता इथं उतरून ऑफिसला कामाला जातो आणि हिची बॉडी तुझ्या घरी गेस्ट हाऊसमध्ये ते पत्र्याचं शेड असतं तिथं गाडी लाव, बॉडी आतच राहून दे, रात्र पडल्या बघू काय करायचं. अशा प्रकारे तिने गाडी आत लावली आणि ती परत टॅक्सीनी कामावर आली, जसं काय काय घडलंच नाही. अशा प्रकारे त्यांनी मर्डर केला, करून द्या. आता रात्र पडली की ह्या दोघांनी परत गेले आणि ती बॉडी म्हणजे 16 मार्च 2018च्या रात्री ती गाडी चेंबूरजवळ नेऊन नेहूर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी नाला पण आहे, तळं पण आहे, त्या ठिकाणी ती डंप केली, म्हणजे ती टाकून दिली पाण्यात बॉडी आणि निघून आले. गाडी लावली तिथं आणि मस्तपैकी आता संध्याकाळी ती मिसिंग झाल्याच्या पुढं तक्रार दाखल झाली की घरच्यांच्याकडून की बा कीर्ती व्यास आणि तिचं काही लग्न नव्हतं, काय नव्हतं. ही तरुणी बेपत्ता मिसिंग तक्रार दाखल झाल्यावर कुठं कामाला होती काय, या ठिकाणी पोलीस अधिकारी, तीन जे पोलीस अधिकारी होते मेन, ह्या तीन पोलीस अधिकाऱ्यांनी हा प्रकार हाय प्रोफाईल केस म्हणतात याला, कारण याच्यात जर लाच घ्यायची म्हणली तर ती लाच काही लाखात जाते, 5 लाख, 10 लाख, 20 लाख असा प्रकार असतो. बरेच पोलीस अधिकारी बरीच प्रकरणं लाच घेऊन मिटवतात, हे बी सत्य आहे. पण हे पोलीस अधिकाऱ्यांनी जातीन लक्ष घालून इतकी परफेक्ट केस सॉल्व्ह केली. कशी केली बघा, तर ते कुठं कामाला होती आणि घर ते काम एवढंच तिचं हे होतं. म्हणले डायरेक्ट कामा ठिकाणी सगळ्या स्टाफशी चर्चा केली आणि म्हणले पहिल्या वेळेस आले तर त्यावेळेस काय कुणी म्हणले आम्हाला काय सांगता येणार नाही, सगळे नाही म्हणले. बरं, पोलिसांनी दुसऱ्या वेळेस स्टाफपाशी आले आणि परत म्हणले की आम्ही आता ग्रँट रोड ते तुमचं ऑफिस, हे जे बी ब्लंट कंपनी इथलं ऑफिस, हा संपूर्ण परिसरातले CCTV check करणार आहे. फक्त ते बोलले बरं का, पोलिसांचा नाद खोळा आहे, ते पोलीस आहे ना जबरदस्त काम करतात. असं म्हणल्याबरोबर ह्यांना वाटलं आपली इकोस्पोर्ट गाडी ती बसली म्हणजे कुठंतरी दिसणारच. आता तिथं काय 100-100 फुटावर म्हणलं ते CCTV Mumbai आहे ती. असं म्हणल्याबरोबर हे दोघं तर कबूल झाले भाऊ. कबूल म्हणजे फक्त एवढं झाले, म्हणले आम्ही त्या दिवशी तिला ड्रॉप केली होती, मग हे तुम्ही आदल्या आधी का नाही सांगितलं? आम्हाला पोलिसांची भीती वाटली, ह्यांनी असं तसं उत्तर दिली. पण त्यांच्या आम्ही तिला गाडीत घेतली होती एवढं त्यांनी सांगितल्याबरोबर बरोबर यांनी डोकं लावलं. म्हणले गाडी कुठे आहे? म्हणजे हाय आतमध्ये. गेले, ह्यांच्या डोक्यातच नाही मासिक पाळीचं रक्त खाली पडलं आहे ते. त्यांनी गाडी दाखवली, संपूर्ण गाडीची पोलिसांनी तपासणी केली तर काळे सुकलेले त्याचे पापुद्रे बनलेले 6-6 टिपके त्या ठिकाणी खाली पडलेले दिसले. बस म्हणले हे टिपके घेतले, हे टिपके कशाचे आहेत नेमके? सायन्स एवढं पुढे गेले महाराज की त्या टिपक्यांच्यावरून त्याचं ॲनालिसिस केलं जातं, त्या टिपक्यांच्यावरून ते रक्त कोणाचं आहे, त्याचा रक्तगट काय आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DNA पण चेक केला जातो. कारण मायक्रोस्कोप खाली टाकलं ना की रिपोर्ट ओकेच. आणि हे एवढं लय शिकलेली असली ना ती हुकलेलीच असतात, त्यांचा काही परफेक्ट अंदाज नसतो, नॉलेज नसतं. म्हणले हे रक्त कीर्ती व्यासचं आहे आणि हे रक्त इथं कसं काय? रक्त बघितलं हे आतमध्ये मनाला म्हणले हे ताबानकर मला हायला मी आता नरड दाबून रक्त काय येतं? ते तुम्हाला सांगत नाही. म्हणले हे काय नाही, मोठ्या लोकांना हात घालायचं म्हणलं आता गावाकडे एखाद्याला उचलायचं म्हणल्यावर डायरेक्ट उचलतात, ती काही सुट्टी देत नाही. पण मोठ्या लोकांना, श्रीमंत लोकांना, थोडी कायद्याची माहिती असलेल्या लोकांना उचलायचं म्हणलं ना की अटक वॉरंट लागतं. अटक वॉरंट काढलं दोघांचं आणि रितसर उचलले. अशी पालखी उचलली तुम्हाला ती 42 वर्षाची ती गुळगुळीत बाई आणि शो ताम्हणकर उचलले आणि जे कोपच्यात घेतले मुंबई पोलिसांनी. हा नातपळा ह्यांना लय वाजवावं लागत नाही, ह्यांना थोडं वाजवलं तरी हे, कारण ह्यांची हे जरा बोरातल्या आळ्यावर नाजूक राहतात जरा. हा हे काय अशी दनादाना आपली ऊस तोडणारी बाई बाळातीन जायचं 8व्या दिवशी मुळ्या बांधायला जाते, मुळे टेलर चढायला जाते. तसं त्यांचं नाही. त्यांचं कसं आहे, ती जवळजवळ 6 महिने डिलिव्हरीच्या नावाखाली जात ह्याच्यात एसीत असतात. फरक आहे, माणूस माणूसच आहे, फक्त चोच जास्त आहे, बाकी काही नाही.
मग रापकावले किती, कबूल झाले, म्हणले आम्ही दोघांनी मारले आणि त्या गुन्ह्याची त्यांनी कबुली दिली. आता हा विषय 2018ला घडलेला असल्यावर खेळ चालू होतो, तुम्हाला माहिती, प्रत्येकाचं होतो. ह्या घटनेनंतर खेळ चालू झाला तो काळाकोट न्यायालय ही पुढं पुढं अशी परिस्थिती झाली की ह्या केसचा टोटल निकाल 2024मध्ये आता मे महिन्यात लागला आहे फायनल. पण त्याच्या आधी पोलिसांनी केस त्या 3 पोलिसांनी इतकी परफेक्ट बनवली, अजिबात सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहेत. अजूनही चांगले पोलीस अधिकारी आहेत हे ध्यानात घ्या. काही आहेत खराब, त्यांनी जमिनी जागा फ्लॅट बीट मेहुणीच्या नावे सासूच्या नावे घेतलेले. पण आता बघू आता का ती काय गावाची शक्यता कमीच आहे, कारण कसं आहे, मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी असं होतंय, ते चालायचं समजा. पण ह्या केसमध्ये 962 पानाचं आरोपपत्र परफेक्ट न्यायालयात सादर केलं. ही एकमेव केस अशी की या ठिकाणी बॉडी सापडली नाही, ध्यानात ठेवा, कीर्ती व्यासची बॉडी सापडली नाही. ती कशी डिस्पोज झाली, काय झाली, पांडुरंगाला माहिती, आपल्याला सांगता येणार नाही. पण बॉडी सापडली नाही तरी पण संपूर्ण डिजिटल पुरावे, संपूर्ण ते ब्लडचं ॲनालिसिस, ह्या गोष्टींचा आधार घेऊन ते 962 पानाचं आरोपपत्र दाखल केलं पोलिसांनी आणि 2021मध्ये खुशीला जामीन मंजूर झाला. तो आताच होता ताम्हणकर, त्याला सोड नाही. पण 2021ला मात्र हिला कोर्टाने जामीन मंजूर केला. ह्या केसचा निकाल 27 मे 2024 रोजी लागला, आत्ता 2 महिन्यापूर्वी. त्यामध्ये अपहरण, हत्या, दोषी 7 वर्षानंतर ह्या केसचा निकाल लागला, त्यांना ठेवा. आणि ह्या सर्व कलमांतर्गत 20 वर्षाची जन्मठेप या दोघांना झाली. लगेच ती खुशी उचलली, ती गुळगुळीत बाई आणि श्वेता ताम्हणकर यांना 20 वर्षे आतमध्ये. 42, 52 आणि 62, 62 वर्षाचं पार जखड म्हातारी होऊ देणार. किती बी रंग लाव मग तुझ्याकडे कोण बघणार नाही म्हणावा असे. पण यांनी जी हत्या केली ही अख्खी चुकीचे कार्यक्रम केला आणि हे व्हायला नाही पाहिजे. पण ही मोठ्याचं सगळंच मोठं, ही असं जगात चालतं. आणि ही स्टोरी तुम्हाला जर बरी वाटली असेल तर एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.